केलंबाईचा जाऊ चला पेन खरोशी नगरात, आई केलंबा केलंबा दरबारात. खूप जास्त गर्दी आहे ना, त्याच्यामुळे सुनील भाईच्या जर अंगण आले ना तर आम्ही लवकर जाऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आम्ही आलो आता खरोशीला, म्हणजे आपल्या केलंबाचे दर्शन घेण्यासाठी. आपल्यासोबत एक कौशल गायकर, प्रेम गायकर, सुनील दादा आणि आपला विजय ब्रो देखील आहे, पिसारे गावातून आले.
ये दाखव गँगस्टर.
सो आम्ही ना घरातून लवकरच निघालेलो आणि कौशल पण आज मिनी ब्लॉग येतो, देखील तुम्ही नक्कीच बघा. आणि आम्ही घरातून ना जवळजवळ सहा वाजता निघायचा टाइम होता, पण आम्हाला निघताना साडेसहा वाजले आणि आम्ही इथे आलेलो आठ वाजता. आणि त्याच्यानंतर आम्हाला इथे गाडी लावता लावता म्हणजे गाडी ठेवायला जागा भेटत नव्हती, त्याच्यामुळे ना एक घंट्याच्या नंतर गाडी गाईज सो आम्ही चलते, आधी दर्शन घेऊ, त्याच्यानंतर थोडासा डान्स वगैरे करू.
पार्किंगला जागा
आणि कौशल तुला डान्स बिन्स करायचा आहे ना?
डान्स करायचा पण इथं रस्त्यावर पाळण्यात आलं.
रस्ते गाईज, रस्ता डेंजर आहे. कौशल भाईचा नऊ दिवस उपास आहे, त्याच्यामुळे त्यांनी चप्पल नाही घातली काय.
त्याला बरं या खबर मुला का मुला.
आणि आपल्या सुनील दाचा पण उपास आहे नऊ दिवस. चलो गाईज बाय. सो मला नाही उपास, कारण की काय माहिती आहे का, मला जर म्हणजे नऊ दिवस आहे फक्त चप्पल घालतो, थोडं थोडं आहे.
माझ्या मिनी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि मिनी ब्लॉग आहे तो नक्कीच बघा गाईज.
के तो त्याला नाव के पस्तीस भाकरी खातो तो.
कोण?
के पस्तीस भाकरी खातो तो.
सो आमच्या प्रेम भाई लागले भूक, त्याच्यामुळे आधी आम्ही काहीतरी छोटा नाश्ता करतो.
नाही, नाही, काहीतरी पाटील नाव आहे त्याचा.
कोण कोण गाईज नऊ वाजून दोन मिनिटं झाल्यात.
तो पस्तीस भाकरी खातो तो.
सो आम्ही आता पोहोचलोय नाही, इथं खूप जास्त गर्दी आहे, पूर्ण पार्किंग पॅक आहे.
आता बसता थांब ना.
सो आम्ही गाडी आहे ना खूप म्हणजे खूपच लांब लावले आणि तेवढे लांबून आम्ही चालत आलोय ना प्रेम भाई, चालत आलोय ना. कोण गाईज पब्लिक बघा ना, एवढ्या पब्लिकच्या मध्ये आमचा कौशल भाई एकटाच चालतो बिना चपलीचा ना. मी चप्पल घालणार कारण की कौशल भाईला आपला उपास आहे. सो काय आणि इकडे आपले हर्षल दादा भेटले. दर्शन झाला का?
नक्कीच.
एक नंबर. आम्हाला दर्शन भेटेल का भाऊ?
नक्की नक्की. सत्कार नाही आला माना फोन कर ना.
भाऊ बरं आहेत ना? दर्शन झाला?
सुका वाडील जाम.
गर्दी आहे का वरती?
ए यार सुका वाडील ना माहित पस्तीस भाकरी खाणार.
आहे ना. कोण
काय गाडी आणलं का?
कार आणले?
वडवली गावाचे किंगमेकर सुका वाडील.
<laughs> आपले दादाशी आपल्याला खूप चांगला असा गाईड केला. सो आम्हाला याला सांगितलं परमाने आम्ही आता आम्हाला व्ही I P दर्शन भेटणार आहे. सो आता हा व्ही I P दर्शन जर ट्राय करू, कारण की त्याने मला थोडीशी हिंडील आहे, म्हणजे आपला ओळखीच आहे एक जण, आपला फ्रेंड आहे.
ट्राय करू.
सो त्याच्या आपण बघूया कसं काय. चल दा बाय. हा खूपच जास्त मोठा असा चांगला चांगला बाजार भेटले. आणि कोणाला काय कौशा काय घ्यायचं आहे का तुला, भोंगा वगैरे? वही चष्मे आहेत ना, चष्मे इथं एकदम ब्रँड. आमची मम्मीने मला भाजं सांगितलं, सो ते इकडे भाज डॅक ना आपल्याकडे आहेत रे, भाजं नाही भेटत ना, ते असे मोठे पाहिजेत, एवढे एवढे मोठे पाहिजेत.
बाधा नको ना डाकना नाही डाकना बाधा ना
मम्मीने सांगितल्यात का एवढे मोठे ते हान. मला एवढं नाही विचारला का जा दर्शन घे चांगल्या प्रकारे, मला एवढं विचारला का येताना फक्त डेकना आण.
देखना ती आवडली म्हणले मेले जन्मान म्हणा शिजावी.
बघू आता कसं काय होतं. तो काय आता काय माहिती आहे का, आपल्या पोराने थोडासा नाश्ता केलाय आणि काहीतरी बोलत होता तो.
माझा विषय काय झाला तरी ब्लॉग चालू असं ना अंगाने बाबा.
बोल बोल बोल. गाईस काय माहितीये का, खूप जास्त गर्दी आहे ना, त्याच्यामुळे शॉर्टकट लवकर म्हणजे जाण्याची आमच्याकडे पद्धत आहे. सुनील भाईच्या जर अंगण आले ना तर आम्ही लवकर जाऊ शकतो. अरे ब्लॉग मध्ये मजा आहे ब्रो, तेव्हा लोकां पब्लिकला समजेल आपल्याला कोण कसं आहे तो.
माझा फॅन जास्त आहेत ना तुझ्या ब्लॉगला.
फॅन्स आहेत, सो बघूया. गाईज एवढी गर्दी आहे ना, सो तरी मी सांगतो यांना नका याव, आपण उद्या याव. या ऐकलं ना माझं, एवढी गर्दीमध्ये आल्यान तुला काय वाटतं, दर्शन भेटेल आपल्याला?
दर्शन घ्यावं आपण, आपण घ्याव.
दर्शन भेटेल का? पण कौशलला विक्र पहिल्यांदा आले तर त्याला विक्रचा पूर्ण माहित आहे.
पहिल्यांदा आल्या पण
एकदम फास्ट फास्ट चालले. ऐ गाणी गाणी कुठला कुठला केलं बाईचा जाऊ चला पेन खरोशी नगरात, आई केलंबा केलंबा दरबारात.
चला जाऊ चला जाऊ.
बस गाईच, याच्या पुढे आम्हाला काहीच नाही. आमच्या बाबाचं गाणी आहे, आम्हाला एवढेच येतो म्हणून आम्ही एवढेच बोलतो. डोकडे देवाचे पाय पडताना व्हिडिओ काढायचे नसतं. कौशल डोकडे आकाश गायकर, आकाश गायकर तुझं नाव का? नक्कीच गाईस सगळ्यांनी आता घरा जा.
बाहेरील भावी भक्तांना एक कलकतीची विनंती असेल, नम्र विनंती असेल, जेंट्स एक साईड, लेडीज एक साईडला नसतील, महिला आणि
एक नंबर. दीपक भाई कैसा है तो ब्रो?
रात्री नऊ नंतर फक्त गाववाले नसतील, परंतु जर बाहेरील भावी भक्ताच्या मंदिरात नाचण्याची संधी मिळेल आणि आपण शिस्तीमध्ये नाचायचं आहे, जास्त कोणाला गालबोट लागता कामा नये आणि पुरुष एक साईडला नसतील याची काळजी घ्यावा, नाहीतर हात धरून बाहेर काढण्यात येईल.
बाय भेटले बाय बालू bye. Guys protection प्रोटेक्शन लेडीज त्या बाजूला नसतील ना, बॉईज या बाजूला. बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
धन्यवाद.
आपली पोरा जाम नाचली, नाचून नाचून अक्षरशः धुडकूस केला.
आपल्याला दोन मिनिटं होईना, दोन मिनिटाची संधी मिळाली आदेशाला की डीजे लागणार नाही, त्यामुळे
काय काय माहितीये का, आमचं दर्शन एक नंबर झाला. सो आम्ही नऊ वाजता दहा वाजता आलेलो, किती वाजता आलेलो? नऊ वाजता आलेलो. सो आमचं दर्शन एक नंबर झाला. आणि इकडे बघू शकता खूप म्हणजे खूपच इकडं गर्दी भाई, लास्ट पर्यंत गर्दी आली, लास्ट पर्यंत.
माझी ओळख होती थोडीशी म्हणून थोडा.
आपला भाई आमची कशी ओळख आहे ना, कौशल भाईच्या मुळे आपल्याला एक नंबर दर्शन भेटला, व्ही I P दर्शन भेटला.
आपली ओळख आहे भाई.
सो आता जाऊया खालती. उत्तम प्रकारे दर्शन झाला. सो एक नंबर. आणि आम्ही खूप जास्त धमाल केली, मस्त केली. इकडे आपले भाऊ लोक आहेत. कुठलं भाई तुम्ही? कुठलं गावाचं नाव काय तुमचं? दर्शन भारी होल. आपले दिदी भेटले. ती नाव काय तुझं?
लावण्य.
कुठली तू?
पडल्याचे.
एकटी झाले? कोण कोण आले?
फॅमिली आहे.
मम्मी बरी आहेस ना?
हो, तू?
दर्शन घे एकदम चांगल्या प्रकारे. चल बाय. म्हणजे बघा गाईस काय माहितीये का प्रेम, सांग जरा, सांग काय निघून काय आलं सांग जरा, सांग ना. माझे फॅन भेटलेलं
मग भाई लय ओळख आमच्या इकडे लय.
काय माझे फॅन भेटलेलं आणि एक कोणती छोटीशी पोर होती, तिने माझ्याकडे सेल्फ माझ्याकडे सेल्फी घेतली. मला एवढं भारी वाटलं ना आता. हे तुम्हाला काय खायचं सांगा, तुम्हाला काय खायचं सांगा फक्त.
दादा, एक सेल्फी भेटेल का?
मी सांगल्यावर पावसा भिजायला मी कसं याच्या खालती थांबल्यावर. कॉमन सेन्स नहीं यार इसको राजू, इनको कॉमन सेन्स नहीं है.
राहून दे, आमच्या आईवर श्रद्धा आहे.
एक अंधा दूसरे अंधे में एक अंधा.
ए धरा.
काहीच वरती आमचं एक नंबर दर्शन झाला ना. खालती उतरता उतरता आम्हाला थोडासा पाऊस लागला, त्याच्यामुळे पावसामध्ये आमचे पूर्ण आहे ना हाल असे बेदन बेहुंद झाले ना. कौशल ना कौशल आवरा भिजले ना, कौशल आवरा सांगूच आहे ना.
गाडी नवी ब्लॉक नाही येणार.
विजय भाई डेंजर भिजले.
फक्त फक्त माझ्या अंगात पाण्याची लाड उठते.
हा सुनील दादा, सुनील दादा, सुनील दादा भुशिंगाचे शिंग घेतो. काय आलं ते आता उपवास आहे का तुला?
हो खाताना
<laughs> उपवासाला खाता रे?
आपले देवारे नवे टाके.
शॉर भाई उपवास तू खाते है क्या?
हे कशी आहे पुरी?
आपका नाम क्या है, किधर से आए आप? आप यूपी से.
यूपी से.
आपको मिलकर बहुत अच्छा लगा भाई. घर कितने बजे जाते हो आप? घर कितने बजे जाते हो?
ट्रेन में रहता हूँ अभी तो इधर ही रहता हूँ.
हाँ, नहीं नहीं मतलब बारह बजे, एक बजे ऐसा कुछ. घर दुकान बंद कब करते हो ऐसा?
दुकान बंद कब करते हो ऐसा? अभी ये मेला में बारह बजे.
हाँ ऐसा ऐसा ठीक है, चलो.
बारह बजे.